दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ. मिरज विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख एकोणतीस हजार सातशे सहासष्ट इतकी आहेत. ते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे ब्याऐंशी सांगली विधानसभा मतदारसंघ. सांगली विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार सुधीरदादा उर्फ धनंजय हरी गाडगीळ आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याण्णव इतकी आहेत. ते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार जयंत राजाराम पाटील आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख नऊ हजार आठशे एकोणऐंशी इतके आहेत. ते राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघ. शिराळा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार देशमुख सत्यजित शिवाजीराव आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख तीस हजार सातशे अडोतीस इतकी आहेत. ते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार विश्वजित पतंगराव कदम आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख तीस हजार सातशे एकोणसत्तर इतकी आहेत. ते काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे शहाऐंशी खानापूर विधानसभा मतदारसंघ. खानापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार सुहास अनिलभाऊ बाबर आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख त्रेपन्न हजार आठशे ब्याण्णव इतकी आहेत. ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे सत्त्याऐंशी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार रोहित आर आर पाटील आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख अठ्ठावीस हजार चारशे तीन इतकी आहेत. ते राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघ. जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार गोपीचंद कुंडलिक पडळकर आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख तेरा हजार सातशे सदोतीस इतकी आहेत. ते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.